Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळातून वगळलं, त्यामुळे ओबीसी नेते एकवटले आहेत. भुजबळांच्या समर्थनार्थ ओबीसी नेत्यांची बैठक आहे. नरिमन पॉईंट इथे संध्याकाळी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, त्यामुळे ओबीसी आक्रमक झालेलेही आपण पाहिलेत. त्याचे पडसाद देखील ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये उमटलेले आपण पाहिले आणि आता ओबीसी नेते एकवटलेले आहेत, त्यांची बैठक संध्याकाळी होणार आहे. Chhagan Bhujbal यांच्या समर्थनार्थ ही बैठक होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, आपण पाहतोय Chhagan Bhujbal यांना मंत्रिपदा दिलं गेलं नाही आणि त्यामुळे त्याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटलेले आपण पाहिले. ओबीसी आक्रमक झाले होते, त्यांनी ठिकठिकाणी आंदोलनं केली होती आणि आज याच संदर्भात त्यांना समर्थन देण्यासाठी म्हणून बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं तर Chhagan Bhujbal यांना मंत्रिपदावरून वगळताच आपण पाहू शकतो जे ओबीसी नेते असतील किंवा ओबीसी कार्यकर्ते असतील, ओबीसी नागरिक असतील, हे कुठेतरी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतं. त्याच आक्रोशानुसार आज त्याच विषयावर आज एक महत्वाची बैठक त्यांनी आयोजित केलेली आहे. आज आमदार ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांनी यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्वाची बैठक बोलवलेली आहे. याच बैठकीसाठी महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेते येणार आहेत. महिला विकास मंडळ कुलाबा येथील या हॉलमध्ये ही बैठक होणार आहे.
जी
दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत ही बैठक असणार आहे. या बैठकीमध्ये नवीन सरकारने ओबीसीच्या प्रमुख मागण्या सादर करणे केलेल्या आहेत. ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांना नव्या मंत्रिपदावर स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाजातील जो असंतोष विषयावर चर्चा होण्याची शक्यता आहे.
जी
सायंकाळी 4:30च्या सुमारास ओबीसी नेते Chhagan Bhujbal चर्चा करण्यासाठी सिद्धगड निवासस्थानी बैठक होऊन पुढील जो ठराव आहे तो केला जाणार आहे. आणि याच ठरावासाठी आपण पाहू शकतो आमदार प्रकाश अण्णा शेंडगे असतील, चंद्रकांत बावकर असतील, दशरथदादा पाटील असतील, मंगेश ससाने, पांडुरंग मेंढळ, ज्ञानेश्वर गोरे, संदेश मयेकर हे जे नेते आहेत ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. जान्हवी,
मात्र अनिल, आपण पाहतोय Chhagan Bhujbal यांनी समता परिषदेचा जो मेळावा घेतला होता नाशिकमध्ये, त्यामध्ये ओबीसी नेत्यांकडून त्यांना असं म्हणण्यात आलं होतं, त्यांना अशी विनवणी करण्यात आली होती की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करावा. यावर जरी Chhagan Bhujbal काही बोलले नसले तरी त्यांनी असं म्हटलं होतं की मुंबईमध्ये परतल्यानंतर आपण तिथे तिथल्या लोकांशी चर्चा करू आणि नंतर आपली भूमिका स्पष्ट करू. वाटतंय Chhagan Bhujbal भाजपामध्ये प्रवेश करतील?
नक्कीच जान्हवी, आपण पाहू शकतो जेव्हा हे वक्तव्य केल्यानंतर आज जी महत्वाची बैठक पार पडणार आहे, या बैठकीमध्ये Chhagan Bhujbal त्यांचे जे नेते आहेत, ओबीसी नेते असतील किंवा इतर त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा करून पुढचा जो पाऊल आहे तो उचलण्याची शक्यता वर्तवली जाते. जान्हवी.
जी जी धन्यवाद अनिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.